ऍसिड बेसच्या ज्या theories आहेत, तीन इम्पॉर्टंट theories आहेत. पहिली थिअरी आहे आरेनियस थिअरी, जे की अठराशे चौऱ्याऐंशी साली डेव्हलप केलेली होती. तर या थिअरीनुसार काय आहे की कुठलाही सबस्टन्स जो वॉटरमध्ये सोल्युशन केल्यानंतर एच प्लस तयार करेल, म्हणजे ते जे वॉटर आहे त्याच्यामध्ये एच प्लस जनरेट होईल त्या सबस्टन्समुळं, तर तो सबस्टन्स आहे ॲसिड. आणि जर ओ एच मायनस तयार करत असेल तर तो सबस्टन्स आहे बेस. ही सिम्पल थिअरी होती, पण त्याचे काही प्रॉब्लेम्स, लिमिटेशन्स होते. जसं की सिस्टीम जर वॉटर नसेल सॉल्वंट, आणि समजा अमोनिया आपल्याला सगळ्यांना माहिती आहे तो बेस आहे, पण या कन्सेप्टनुसार तर तो बेस नाही आहे, कारण त्याच्यामध्ये ओ एच मायनस तयार नाही होते. त्याच्यानंतर आली लोवरी ब्रॉन्स्टेड थिअरी, जे की एकोणीसशे तेवीस साली होती. आणि या थिअरीने सांगितलं की सोल्युशन जे आहे तर सोल्युशनमध्ये जर एच प्लस तयार करणारा असेल सबस्टन्स, डोनर असेल, तो देत असेल एच प्लस, तर त्याला ॲसिड म्हणायचं. आणि दुसरा जो सबस्टन्स आहे की जो एच प्लस ॲक्सेप्ट करतो त्याला बेस म्हणायचं. या थिअरीने अजून एक कन्सेप्ट सांगितली, कॉन्ज्युगेट बेस आणि कॉन्ज्युगेट ॲसिड. म्हणजे समजा हा जो ॲसिड आहे जो एच प्लस देतोय, जो राहिलेला पार्ट आहे तर तो आहे कॉन्ज्युगेट बेस. जसं सम समजा की H C L, H plus दिल्यानंतर सी एल मायनस राहिलं तर सी एल मायनस हे कॉन्ज्युगेट बेस आहे. त्याच्यानंतर हे जे आहे बेस अकॉर्डिंग टू या थिअरीनुसार, तो ज्यावेळेस एच प्लस ॲक्सेप्ट करेल तर तो जो तयार होईल मॉलिक्यूल त्याला म्हणायचं कॉन्ज्युगेट ॲसिड. जसं की वॉटर आहे, त्याने एच प्लस ॲक्सेप्ट केलं, आता हे प्रोटोनेटेड वॉटर आहे तर त्याला कॉन्ज्युगेट ॲसिड असं म्हणायचं. आता असं का म्हणायचं, कारण हा जो आहे कॉन्ज्युगेट बेस हा एच प्लस ॲक्सेप्ट करू शकतो आणि हा जो कॉन्ज्युगेट ॲसिड आहे तो एच प्लस ब्रेक करू शकतो. त्याच्यानंतर थिअरी आली, म्हणजे हे फक्त H plus proton donor acceptor याच्या संबंधात होतं. अजूनही थोडीशी मॉडिफाईड थिअरी आली लेविसची, जे की एकोणीसशे तेवीस साली आली. तर या थिअरीने सा काय सांगितलेलं आहे की ॲसिड असे सबस्टन्सेस आहे जे की पेअर ऑफ इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करतात, सॉरी येस ॲक्सेप्ट करतात, आणि बेस असे सबस्टन्सेस आहे की पेअर ऑफ इलेक्ट्रॉन ते डोनेट करतात. जसं की एच प्लस किंवा बोरॉन ट्रायफ्लुराईड, त्याच्याकडं एम्प्टी ऑर्बिटल आहे, त्या एम्प्टी ऑर्बिटलमध्ये जे अमोनियाचे लोन पेअर आहे ते ॲक्सेप्ट केले जातात आणि बॉन्ड तयार होतं. आणि या थिअरीनुसार जो प्रोडक्ट तयार होतो तो कोऑर्डिनेट को कोवालेंट बॉन्ड तयार होतो आणि त्या प्रोडक्टला आपण ॲडक्ट असं म्हणतो. सो या तीन इम्पॉर्टंट theories आहे ॲसिड अँड बेसिसच्या.